भाजपच्या कार्यालयातून आलेल्या फोनला सडेतोड उत्तर, विचारले प्रश्न, तरुणाची वाहवा, राज्यात होतो हा प्रचंड व्हिडिओ व्हायरल. नक्की बातमी काय जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सर, मी भाजपच्या प्रदेश कार्यालयातून बोलत आहे, शीतल जाधव.
हा नमस्कार मॅडम, बोला.
माझं बोलणं अशोक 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 गुलाबराव मोगल यांच्याशी होतं आहे का?
हो हो बोला मॅडम.
सर, तुम्हाला किसान किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
हो मिळतात ना मॅडम.
मिळतात ना?
हो.
सर, आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
बर.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा द्याल का?
भाजपला कशामुळे पाठिंबा द्यावा?
हा सर, द्याल का विचारते.
आणि पण काय नेमकं भाजपनं केलं काय असं? आमच्या शेतीमालाचे भाव वाढवलेत का, बेरोजगारी कमी केली का, काय केलं नेमकं असं सांगा ना. म्हणजे भाजपला मतदान करण्यासाठी काय असं काय काम केलं? सुशिक्षित बेरोजगारीचा किती प्रश्न आहे?
ठीक आहे, चालेल. ठीक आहे सर, चालेल. सर, विधानसभा कोणती तुमची?
हा. आमची विधानसभा जिंतूर.
जिंतूर.
हम्म.
ठीक आहे सर. सूर्योदय आणि विश्वकर्मासारख्या अनेक कल्याणकारी योजना तुम्हाला मोदी सरकार.
अहो मॅडम, मराठा आरक्षणचं सरकार काय प्रश्न सोडविन, त्यानंतर शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव पडले, आणि कोण्या तोंडानं फोन करायला हो तुम्ही लोकाला?
ठीक आहे सर, मी तुमचं जे मत आहे ना ते इथं नोंदवते आणि सर पुढं पाठवते.
हा हा आणि मॅडम तुम्हाला किती पगार आहे हो भाजपच्या कार्यालयात?